Hello everyone, good afternoon. मी आज ब्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. जरा वाटलं की बाहेर जावं, त्यामुळे आम्ही चाललो आहे. आणि प्राजक्ता ये देखो.
तर गाईज, मी माझा स्टडी केलेला आहे आणि बोलली चल पटकन तयारी करायची आपल्याला. म्हटलं चला तयारी करू पटकन.
तर हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि व्लॉगचा आनंद घेत राहा.
चल करू पहिला. कुठे खोलू
ही बघा.
लॉक? चला गाईज, आम्ही आता लॉक करतो आणि मग तुमच्याशी बोलतो गाडीत. ओके, चलो.
चलो let's go.
तर आम्ही म्हटलं बाहेर जाऊ, ब्लॉग पण होईल तेवढा करून, आणि त्यामुळे आम्ही ब्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे.
बरोबर आहे ना, गाडी मोटर हे ते.
खूप मज्जा येणार आहे. तर आम्ही बाहेर गेलो म्हणजे मजा करतोच. ओके, सो आज ही कॅमेरा पकडणार आहे आणि मा माझा कॅमेरा हीच पकडते.
आपल्याला मग काय आता ते येईल तर उद्या जाईल ना.
हा, ते इकडचं दुकान होऊन घ्यायला लागेल चांगलं नवीन ते भेटतं.
तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही हिला पाहिलीच असेल ब्लॉग, पाहिलीच आहे ब्लॉगमध्ये.
पाऊस घ्यायला.
सो आता आम्ही आलेलो आहोत टॉपच्या शॉपमध्ये. आता आम्ही टॉप वगैरे बघतो, कुर्तीज वगैरे मला आणि दीदीला. चल उतरू, उतर उतर उतरू पप्पा.
थांब, आपल्याला गाडीत बसायचं आहे.
उतरा ना.
हां चला आता उतर. माझा मोबाईल सांभाळ. माझा मोबाईल कुठे आहे? पप्पा आहे का तुम्हाला?
नाही, राहू दे.
मला मोबाईल
पप्पा आहे ते खाय बघा. आणि गाईज, आम्हाला दर्शन झालेलं आहे पाण्याचंच.
राहू दे, राहू दे.
यही नहीं, अभी और सुनिए।
पहिले
ओ my God, अगं उडी मार उडी.
मागे घेऊ का मागे घेऊ?
पुढे घ्या, पुढे पुढे.
हा
कैसा?
खाली चिखल आहे त्यामुळे बोलते पुढे घ्या पुढे.
बघ बरं.
बस बस, नाही परत चिखल आहे परत.
अरे कहना क्या चाहते हो?
परत चिखल आहे.
पाठी घ्या, पाठी घ्या. बस थांबा, मी सांग. बस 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 बस, हा बस.
बस बस बस, चल उतर बघू दे. तर गाईज आम्ही उतरतो आहे.
नंतर आम्ही चाललो का?
तर गाईज आम्ही टॉप घेतोय आणि दोघींना पण सेम सेम आवडतायत.
ते असल्यामुळे ते गेलेत गणपती आणायला. मग गणपती कधी आणायचा?
गणपती असतो घरी?
हिला जो आवडलाय तो मला आवडलाय, काय करणार,
मग बंद असेल तोपर्यंत ना.
बंदच असते दोन दिवस.
पण आम्हाला सेम सेम नाही घ्यायचं.
मग काय करणार?
आहे आहे.
आपला गणपती तर आपल्याला राहायला पाहिजे ना.
मी घेते. नाही नाही, घरात गणपती बोलल्यावर काय.
ही सांगते मला तेच पाहिजे, पण तिला पण तोच पाहिजे, काय करणार.
रोजच असतो.
बाबांची तब्येत ठीक आहे ना?
हा नाही, कॅन्सल झाली गणपती.
आता त्या काकी दाखवतायत दुसरं, तिला वेगळं आवडायला पाहिजे म्हणून तिला दुसरं दाखवतायत आणि मी तोच घेणार आहे.
आरसीपीला.
आहे.
आहे मोठी डिझाईन आहे.
तर गाईज, काकीने दुसरा दाखवलेला आहे आणि तिला आवडलेला सुद्धा आहे दुसरा टॉप फायनली.
बघ ना, शोध बोलतो. नाही पसंत पडला तर नको रे तुला हवा.
तर हा दीदीचा आहे आणि हा गाईज माझा आहे.
ए, हा पण आहे बघ ना, हे हा पण आहे का?
कमेंट. कुठला
हा?
हा.
हा का?
बघ,
तोच आहे ना, तसाच आहे ना?
तसाच आहे. त्याच्यामध्ये असे कलर तर तिने पण झालेत ना. हे चांगलं वाटतं तुझ्यापेक्षा.
हां
नाही, हे छान होते
तुला हा घे,
चालेल,
उलट, मस्त आणि प्रिंट पण नवीन आहे थोडी.
हा घे, हा एक घे.
तिने तिकडे काढलाय ना.
छान.
तुला कुठला आहे अजून? हा पण हवा तुला? नाही, हा नको. हा बघ काढलेला आहे. तो बघ लाईनिंग.
तो तिने काढलाय.
माझा तू पिंक आहे,
हा ते मग तुला हा हवा आहे का?
तिचा तू हे घेतो ग्रीन कलरचा, डार्क ग्रीन
अजून संपले? छान वाटतं ना.
मस्त वाटतंय बघ.
हा
तर गाईज, आमचा इथं ढीग वाढत चाललेला आहे कपड्यांचा. जसे जसे आवडतात तसे तसे आम्ही घेतोय कपडे.
मध्ये पण आला होता एक्झिबिशन नेला तो पूर्ण भरलेला.
तेवढे हातांचे तो एक सेट आलेला आहे, पण तो
तर आता बघू अजून किती घेतोय. आता किती किती घेतले आपण?
भरपूर अनलिमिटेड.
सात, सहा सात तरी कुर्त्या आणि टॉप वगैरे घेतलेले आहेत आम्ही. बघू आता आवडले तर अजून घेऊ.
हा माझ्यावर कसा वाटेल?
काकी खूप भारी भारी दाखवत आहे टॉप, कुर्त्याज वगैरे. आणि यांच्या शॉपमध्ये एक नंबर टॉप आणि कुर्त्याज वगैरे, लेगीज वगैरे, मेडी वगैरे, हां
पूर्ण काय म्हणतात ट्रेंडिंग नुसार त्यामुळे
तेवढे
ट्रेंडिंगनुसार आणि कलर्स पण खूप छान आहेत.
छान वाटतात घालायला.
त्यामुळे आम्ही सात आठ असेच घेतलेले आहेत आता पटकन.
असाच कलर नेला होता, असाच
सो आता तुम्हाला दाखवते.
हम्म, ते आले होते, मध्ये पण चालले होते.
हा पण सुंदर आहे,
बेडशीट
याचे पण तेवढेच होते. हात घालून बघा हात.
छान आहे कलर आहे बघ.
हां
इकडे पण मस्त वाटते.
त्यात हा पण कलर आहे.
भारी. तर अशा प्रकारे आमची इथे शॉपिंग झालेली आहे. हा मला बसू दे. ओ my God.
हा मग
स्टॉक
हा चल इकडे दाखव, इकडे दाखव.
बस
आवडीच्या वस्तू घेऊन आवडल्या तर घेऊन टाकल्या.
मी इथे पहिले बसते आणि तू मध्ये मध्ये शिरत होती.
बापरे, अख्खा दुकान संपवला काही आम्ही.
म्हणून हे ला- पुरी आता आलं चाललं परत.
स्टॉकच संपवला.
अख्खा दुकान संपवला आणि या पोरी पण आलेल्या, या पोरींना
कुठं जायचं आता?
या तिघी या तिघी पण गाय
काहीच भेटलं नाही.
तू टोटल आहे का बेटा घरी?
झालेल्या, त्यांना काहीच नाही भेटलं. आम्ही एवढं संपून टाकलं दुकानातले कपडे.
इथे घरी.
सो गाईज, आम्ही फायनली घरी आलेलो आहोत. आता हातपाय तोंड धुतले.
ए प्राजक्ता
येस,
ना,
तर आता दीदी झाडू मारून घेते आणि आम्ही तुम्हाला कोणते कोणते कपड्यांची शॉपिंग केली मी तुम्हाला दाखवते, रि रिलीज करून टाकते. आणि आम्ही एवढी आम्ही एवढी भरभरून शॉपिंग केली आहे ना, काय सांगू तुम्हाला, भरपूर.
इतकी काही सुंदर वाटते.
हे बघा, तुम्ही पिशव्यांवरूनच तुम्हाला कळत असेल. ते आठ छोट्या पिशव्या, पण त्याच्यात आतमध्ये तीन चार
पिशव्यामध्ये काहीतरी फक्त याला. होय, हाय ना, ते नाही, तीन पिशव्या आता दिसते तुम्हाला, फक्त त्यांना वाटतं की तीनच असते, पण त्याच्या आतमध्ये पण टॉप्स आहेत.
तीन तीन नाही आहेत, चार आहेत, चार.
Then plus even
दीदी झाडू मारून घेते पटकन. हे बघा, बापरे. सो इतकी आम्ही शॉपिंग केलेली आहे.
त्याच्यामध्ये जीन्स पण आहे, टॉप पण आहे, ट्रेडिशनल कुर्तीज पण आहे.
सो आता आम्ही कोणते कोणते टॉप्स घेतलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो आता या ब्लॉगमध्ये. या दा मी सगळं आता ओपन वगैरे करून दाखवणार आहे. ओके, सो चलो. तर गाईज, मी चला तुम्हाला एक एक टॉप दाखवते. मोबाईल ठेव, आपल्याला टॉप दाखवायचे आहेत कोणते कोणते घेतलेले. सो तू मोबाईल ठेवते. तर फर्स्ट आम्ही दाखवणार आहोत हे टॉप्स. तुम्ही रेडी आहात पाहायला?
अरे आता
हां, बरेच महिन्यापासून आम्ही शॉपिंगच केली नव्हती, त्यामुळे आम्ही आज शॉपिंगला गेलेलो आणि भरपूर सारे टॉप्स न्यू ट्रेंडिंग्सचे आलेले आहेत, ते
शॉपिंगला बाहेर पडायला चान्सच नव्हता.
आता बघू, काढू. हे बघ, छान वाटते बघ.
त्या काकींनी मस्त दिले. तर गाईज, तुम्ही रेडी आहात न्यू न्यू टॉप्स कुर्तीज वगैरे पाहायला? आम्ही कोणते कोणते घेतलेत, आम्ही बरेच दिवसांनी गेले, त्यामुळे महिने झाले आम्हाला जाऊन त्या शॉपमध्ये. आणि मग त्या काकी पण खूप सुंदर असे छान छान असे टॉप्स दाखवतात आम्हाला, त्यामुळे इतकी ट्रेंडिंगचे असतात ना त्यांच्याकडे टॉप्स वगैरे कुर्त्या, त्यामुळे पटकन घेतो आम्ही, विचार नाही करत, मग पटापट पटापट खरेदी करून घेतो ते. आणि आता तुम्ही रेडी आहात? पहिले म्हणजे हा आहे दीदीचा टॉप. मी तुम्हाला खोलून नाही दाखवत, कारण की खोलला तर परत चुरेल घडी घालायला, इथे परत कंटाळा येईल. मी तर घरी आलं मलाच घालायला लागेल घरी घडी.
घातल्यावर दाखवणारच आहे.
सो मी घातल्यावर तुम्हाला फुल लुकच दाखवीन, ओके.
मी घातल्यावर दाखवणारच आहे.
आणि तेव्हा तुम्हाला एकदम भारी वाटेल. आणि मी जेव्हा टॉप घालीन तेव्हा मी व्लॉग करेन.
सो आता मी तुम्हाला दाखवते फर्स्ट टॉप दीदीचा. तर दीदीने हा कॉलरवाला टॉप घेतलेला आहे, ट्रेंडिंगलाच आहे, टी शर्ट टाईपच आहे, असा हातवाला आहे.
टी शर्ट टाईप ना
तर ती पण घातल्यावर तिचा पण मी फुल लुक दाखवणारच आहे तुम्हाला. आणि आहे दीदीचा आणि मा आणि माझा आहे हा लाईनी लाईनीवाला. दोघींचा सेम आहे, दोघींना पण कॉलर आहे दोघींच्या टॉपला, आणि फक्त डिझाईन्स वगैरे वेगवेगळे. दोन्ही टॉप्स जे कॉलरवाले टॉप आहेत ना, त्याचा कापड दोन्ही स्मूथ आहेत, एकदम मस्त आहेत, सेम सेम आहेत. आणि तिला दीदीला हा आवडलेला, पण मला पण हा आवडलेला. ती बोलली काकीला दुसरा दाखवा, त्यामुळे त्यांनी काकीने हा दाखवलेला आहे आणि फायनली तिला आवडलेला आहे. सेम सेम नको, आम्ही एकदम ट्विन्स दिसतो. मग सगळीकडे भरपूर जण आम्हाला बोललेत तुम्ही ट्विन्स दिसता. सो आता तुम्हाला ने सेकंडवाली कुर्ती वगैरे दाखवते.
दिसतं पण.
ओके, नाही पहिले मी तुम्हाला टॉपच दाखवून घेते. तर हा जो टॉप आहे हा पण स्मूथच आहे, त्याचं कापड एक नंबर आहे, असं गुळगुळ येतं एकदम असं मस्तपैकी. दोन्हीही नाही, दोघांच्या ही टॉपवर सेम प्रिंट आहे, दोघांच्याही टॉपवर सेम प्रिंट आहे, फक्त कलर थोडा हायलाईट हायलाईट आहे. हा जास्त डार्क आहे आणि हा फेंट आहे. असा आहे हा टॉप, एकदम स्ट्रेचेबल आणि एकदम असा गुळगुळीत आहे, शाईन कपडा आहे एकदम. बघा तुम्ही जेव्हा घालाल. आणि पाठी डिझाईन एक नंबर आहे. पाठी तुमच्या बॅक साईडला अशी मोठी अशी बाहुली आहे, खूप सुंदर आहे.
वन
आणि हा फुल फ्रंट साईडला असा आहे, एका साईडला आहे याची प्रिंट आणि बॅक साईडला अशी आहे मध्ये. तर असा आहे हा टॉप. तर आता दीदी पण आलेली आहे, मला ॲड झालेली आहे. <laughs> तू पण ऐक, मी काय बोलते, मी टॉप वगैरे हे करीनच, दाखवीन त्यांना काढून सगळे, आणि तू घडी घालायचं काम कर.
वडक्कम. बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि हा दीदीनी मला ओ my God बळजबरी करून मला मेहंदी सुद्धा काढलेली आहे, खूप मस्त काढलेली आहे, मला खूप आवडली, खूपच सुंदर. बघ ना ती अशी राहते, ती स्टिकर टाईप राहते, मेहंदीला असं हातावर लावतात बोटाला, खरंच खूप सुंदर पद्धतीने अशी मेहंदी.
चल दाखवते मी माझी दाखवते.
ही तर मेहंदी आर्टिस्ट आहे, रांगोळी आर्टिस्ट आहे. मला दाखवू दे टॉपचं कलेक्शन.
मी आता तुम्हाला सगळं आणि हा गाईज, आता मम्मीचं मी तुम्हाला कुर्त्याच दाखवते. आणि आम्ही तीन जीन्स घेतल्यात.
हो, आली चहा ठेवायला आली मस्तपैकी.
तर मम्मीची फर्स्ट कुर्ती मी तुम्हाला दाखवते.
वाव, एक नंबर भेटले.
तुला ना तुला ना
कुर्ती पण नाही म्हणता येणार, मिडी आहे ती.
येस, ही मेडी आहे का?
हम्म, मिडी.
अच्छा, मग ती कुर्ती बघू दे कशी आहे.
हम्म.
गाईस तुम्हाला दाखवू का? हिने असे ठेवलेत ना, त्यामुळे मग कन्फ्यूज होते मला. हा अच्छा, म्हणजे मेडीवरती ठेवले त्यांनी. ही बघा, ही मेडी फर्स्ट एक नंबर आहे.
हम्म.
तुम्हाला वाटते गाईस अशी आहे? तुला आठवते का ही कशी आहे?
नाही.
तर गाईस माझा अवॉर्ड फंक्शन होता, ट्वेल्थ पास झाल्यानंतर मला हे जे भेटलं ते सन्मान चिन्ह आणि सर्टिफिकेट.
हा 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 हा. हम्म, हम्म.
त्यावेळेस मी जो घातलेला तो नाही, ताईनी जो घातलेला कॉलरवाला, मी लिंक त्या अवॉर्ड फंक्शनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे, तू बघा ब्लॉग. आणि ताईनी कुठला टॉप
फिर मार नहीं खाएगा तू? हम्म?
टॉप जराशी ताईनी कुठला टॉप घातलेला म्हणजे मेडी घातलेली ती तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यावरनं तुम्हाला हा ही मेडी लक्षात येईल. अशीच आहे, सेम कॉलरवाली आहे, सेम तशीच आहे आणि तेवढ्याच साईजची आहे पायाएवढी आणि फक्त सिवलेस आहे, सिवलेस आहे ही. तर याचे बटन्स बघ कसे आहेत. आपले दीदीचे, अमृता दीदीचे होते बघ, अमृता दीदीचे होते तेव्हा तिचा तो जुना टॉप होता तेव्हा ते शंख टाईप होते ते, तेव्हा आठवते का?
वाव, शंकर टाईप. हम्म, शंकर टाईप. छान वाटतं.
तेव्हा तेव्हाची जी ट्रेंडिंग होती तेव्हा मला लहानपणी खूप बटन्स आवडायचे तिचे, ते एकदम बघायला भारी वाटायचं. तसे या पद्धतीचे सुद्धा आहेत आणि मस्त युनिक आहे आणि खूप भारी कुर्ती आहे. हा हातवाला आहे, हातवाला आहे ना मम्मी?
नवीन नवीन लेटेस्ट आणली.
नवीन लेटेस्ट पीस आलेला आहे. त्या काकीने पहिलं पहिलं आम्हाला काढून दाखवलेला आहे आणि एक नंबर आहे.
हो का? किती तुझं?
हा मम्मीला आवडला, हा आवडलेला आहे दीदीला. ही दीदीची चॉईस, तिची प्रत्यक्ष बघायला एक नंबर वाटतो,
छान आहे कलर.
पाच हजार.
मस्त आहे. हे हातवालेच आहेत, सुंदर असे. लास्ट वन म्हणजे हा बॉटल ग्रीन, मस्त वाटतंय.
वाव,
कसं आहे तर असं आहे आमच्या ड्रेसचं आजचं कलेक्शन. बांधणीमध्ये पण भरपूर कलर्स होते, सेम असेच होते कलर. तिने जो पकडलाय तो आमचं कलेक्शन पाहिलंच असेल तर अमृता दीदी व्हिडिओ
हा कलर आहे का चांगला? हा फुल साईज आहे.
हम्म, सगळे भेटते.
बघत असेल तर मग तुला आवडलेच असतील शंभर
हम्म, चांगलं आहे
घेऊन घेऊन
टक्के, शंभर टक्के तिला आवडले असतील टॉप.
डिझाईन.
सो आता तू कमेंट कर मला. तर असं आहे आमच्या ड्रेसचं कलेक्शन. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि टॉप्स कुर्तीज वगैरे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा.
बाबू चहा नाही खायला काय सगळंच लागलं.
ओके, सो आता आम्ही चहा पितो, टी
हा आहे का?
हातवाला आहे.
घेतो आणि काहीतरी खारी बटर किंवा टोस्ट
हां.
थोडंसं वेगवेगळं
वगैरे खातो.
छान
भूक
चांगलं वाटतं.
आहे का?
लागली आहे, भरपूरच भूक लागली आहे.
त्या दाखवायची.
तुझी मी गाईज एक मिनिट, अजिबात स्किप करू नका.
ते बॅगमधनं खोलून खोलून काढलं.
थांबा, तुम्हाला अजून एक गोष्ट
स्टॉक.
हो.
दाखवायची आहे, ती म्हणजे अजून एक पिटारा आहे.
यात आहे जीन्स, ते पण एक नाही, दोन नाही, तर तीन तीन जीन्स आहे यात. ही हिच्यासाठी जीन्स आणि ही माझी जीन्स आहे. हे बघा तुम्ही, हे मस्त आणि आम्ही एकूण तीन जीन्स घेतल्यात, एक हिच्यासाठी, एक माझ्यासाठी आणि लास्ट वन ती कोणासाठी घेतली आहे ही कमेंट करून मला नक्की सांगा.
टोटल तीन जीन्स.
अमृता दीदीसाठी का मम्मीसाठी हे नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल, कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद. काळजी घ्या. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच भेटू.